आला त्याबद्दल आपले सगळ्यांचे आभार मानतो. आम्हाला साधारण दोन मुद्द्यांवरती चर्चा करायची आहे. काल घडलेल्या घटनेची कोकण विद्यापीठामध्ये काल जी रॅगिंग झाली त्याच्यावरती थोडी चर्चा करायची आहे. कारण विद्यापीठामध्ये आम्ही गेले अनेक महिने काही गोष्टींसाठी पाठपुरावा करतो आणि तिथून आम्हाला असमाधानकारक उत्तरं मिळतात, त्याचं थोडीशी पोलखोल आम्ही करणार आहोत. दुसरी गोष्ट, आमच्यावरती थोडेसे गुन्हे दाखल होत आहेत. जी कंपनी आपल्या स्वतःच फ्रॉड आहे आणि आज पक्षाकडे आलेल्या काही तक्रारी आहेत आणि तक्रारीच्या माध्यमातून आपण जेव्हा एखादी गोष्ट किंवा एखाद्याला मदत करायला जातो त्या मदतीचा गैरफायदा करून घेऊन कुठेतरी राजकीय पाठबळ त्याच्या पाठीमागे आहे असं वाटतं आणि आपल्याला पक्षाला बदनामी करण्याचा प्रयत्न चालू आहे, त्याविषयी बोलणार आहोत. कोकण कृषी विद्यापीठाचं जे आहे ते रॅगिंगचं, त्याच्या पाठीमागे मला वाटतं आपण कधी म्हणून
आपण साधारण एक महिन्यापूर्वीपासून आपल्याला कुणकुण लागली होती की विद्यापीठात काहीतरी अशा पद्धतीचे गैरप्रकार सुरू आहेत, म्हणून आपण एक साधारणतः एक महिन्यापूर्वीपासून विद्यापीठाच्या संपर्कात आहोत. आपण त्यांना 30 प्रश्न विचारले होते. त्या 30 प्रश्नांपैकी एकाही प्रश्नाचं समाधानकारक उत्तर ते देऊ शकलेले नाही आहेत आणि कुठल्याही गोष्टीचं क्लेरिफिकेशन ते देऊ शकत नाही आहेत. आपण त्यांना साधारणतः महिनाभरापूर्वीच विचारलं होतं की तुमच्याकडे अँटी रॅगिंग कमिटी आहे का, तर त्यांनी आमच्याकडे अँटी रॅगिंग कमिटी अस्तित्वात आहे म्हणून सांगितलं होतं. जर अँटी रॅगिंग कमिटी अस्तित्वात आहे तर ती काय करते, कारण की रॅगिंगसारखे एवढे घृणास्पद प्रकार उघडीस येत आहेत, मग ती कमिटी कुठल्या प्रकारच्या मुलांचं समुपदेशन करते, काय काय जागृती करते विद्यार्थ्यांमध्ये, याबद्दल काहीच माहिती नाही आहे. जी समिती आहे त्यांनी आम्हाला पेपरवरती दिली, ती पेपरवरतीच आहे, प्रत्यक्षात काही काम नाही आहे तिचं. आणि जर असती तर त्यांना काल त्यासाठी चौकशी समिती अपॉइंट करायची वेळ आली नसती 11th आवरला. त्यामुळं हे प्रकार आहेत. त्या सोबतीला आपण त्यांना विचारलं होतं की त्यांच्याकडे आकृतीबंधातील एकूण पदं मंजूर किती आहेत, त्या एकाकी पदं किती आहेत, अशी त्यांच्याकडे एकूण त्यांना अलॉट झालेल्या पदांची संख्या विचारली होती, ती सुद्धा त्यांनी अर्धवट माहिती दिलेली आहे. त्यांच्याकडे एकाकी पदांमध्ये ग्रंथपाल, सहाय्यक ग्रंथपाल, त्यासोबत शारीरिक शिक्षण निवेदक अशा पद्धतीची पदं त्यांच्याकडे मंजूर आहेत, जी एकाकी आहेत पण त्यांच्याकडे 2-2 3-3 ह्याच्यावरती काम करत आहेत. कित्येक अधिकारी कर्मचारी आहेत, ठीक आहे, रिसर्च सेंटर असल्यामुळे संशोधन अधिकारी आपण समजू शकतो की त्याला एखादा प्रोजेक्ट आहे तो 2 वर्ष 5 वर्ष चालतो म्हणून त्याला एका जागेवर राहू शकतो. पण असे कित्येक अधिकारी आहेत की 6-6 7-7 वर्ष एकाच पदाला टिकून आहेत. 3 वर्षांतर त्यांची बदली झाली पाहिजे होती आणि त्याच अधिकाऱ्यांकडे एकमेकाचे अधिभार दिले गेलेले आहेत. आणि अत्यंत महत्त्वाचे असलेला रजिस्ट्रार म्हणजे कुलसचिव, इंजिनियर आणि कॅफो ही 3 पदं ही सरकारी अधिकाऱ्यांची नियुक्ती करायची असते विद्यापीठामध्ये. 2001 आम्ही त्यांना ज्या वेळेला प्रश्न विचारला की या संदर्भात पाठपुरावा केला काय, कारण की आपल्याकडे सरकारी अधिकारी त्या कार्यरत नाही आहेत, तर त्यांनी सांगितलं 2019ला मार्चमध्ये का एप्रिलमध्ये आम्ही त्या संदर्भात पत्र पाठवले. त्यानंतर 2 सरकार आली, 2 मुख्यमंत्री आले, त्यानंतर त्यांना कुठल्याही प्रकारचा त्याचा पाठपुरावा करावासा वाटला नाही आणि त्यांच्याकडच्या अस्तित्वात असलेल्या अधिकाऱ्यांकडे त्या इतक्या महत्त्वाच्या पदाचा अधिभार दिला गेलेला आहे. कसं आहे, विद्यापीठाचाच अधिकारी जे सरकारी इतक्या मोठ्या पदावरची जबाबदारी असेल तो कशा पद्धतीने ट्रान्सपरन्सी त्यामध्ये बाळगू शकेल? भरतीमध्ये सुद्धा अनेक त्यांच्याकडे प्रकार होत आहेत. कंत्राटी भरती त्यांच्याकडे जी काय होते त्या कंत्राटाची जाहिरात त्यांनी देणं गरजेचं असतं किंवा त्यांचं कार्यक्षेत्र पालघर ते सिंधुदुर्गपर्यंत आहे, तिथल्या प्रत्येक ग्रामपंचायतपासून प्रत्येक सरकारी कार्यालयामध्ये त्याची नोटीस लावणं गरजेचं अपेक्षित असतं, पण ते स्वतःच्या विद्यापीठ किंवा कॉलेजपुरतीच तेवढी नोटीस लावायचं काम करतात आणि कंत्राटदार नेमून त्याची कर्मचाऱ्यांची भरती केली जाते. त्यानंतर कंत्राटी कर्मचारी साधारणतः 8 किंवा 9 वर्ष सेवेची कंत्राटीमध्ये पूर्ण झाल्यानंतर त्याला परमनंट करण्याचा सरकारी नियम आहे. ते एक मत्स्यालय आहे आपलं, 8 ते 10 कोटी खर्च होऊन ते मत्स्यालय होत आहे. आमचा किंवा मनसेचा पक्षाचा कोकणाच्या विकासाला कोणत्याही प्रकारे विरोध नाही आहे की पर्यटनात्मक होणाऱ्या विकास कामांना कोणताही विरोध नाही आहे. पण जर एखादं ऑलरेडी मत्स्यालय असेल तर 600-700 मीटरच्या अंतरावरती दुसरं मत्स्यालय तेवढं होणं गरजेचं आहे का, याची मागणी कोणी केली होती? किंवा जर मार्च महिन्यात त्याची वर्क ऑर्डर निघते त्या कामाची, तर 31 ऑगस्टपर्यंत विद्यापीठात त्याबद्दल अनभिज्ञ काय, कारण की जागा विद्यापीठाची आहे. सहाय्यक मत्स्यायुक्त प्रस्ताव देतात, सहाय्यक मत्स्यायुक्त प्रस्ताव देतेवेळी कोणत्याही प्रकारे विद्यापीठाला याबाबत कल्पना नाही. विद्यापीठाला कळतं कधी, ज्यावेळेला निविदा त्याबद्दल ते जाहीर होते पेपरमध्ये, वर्तमानपत्रात निविदा येते, त्यावेळेला विद्यापीठाला कळतं की आपल्या जागेवरती असा असा प्रकल्प होतोय. त्यामुळे आमचं असं म्हणणं आहे की जर ते अद्ययावत मत्स्यालय होणार असेल तर पेटकिल्याच्या मत्स्यालयाचं काय होणार? त्याहीपेक्षा मोठी गोष्ट, आत्ता जे ज्या जागेत प्रस्तावित आहे ते जागा मरीन बायोलॉजी रिसर्च सेंटर आहे, समुद्री जीव विज्ञान संशोधन केंद्र आहे. 1954 साली त्याची स्थापना झालेली आहे आणि त्या पॉन्डमध्ये जे काही रिसर्च होत आहेत त्या रिसर्चच्या आधारावरतीच रत्नागिरी जिल्ह्यामध्ये आज जे काही कोळंबी संवर्धन वगैरे जे चालू आहे किंवा शेती चालू आहे कोळंबीची, ती त्या रिसर्चच्या आधारावरतीच चालू आहे. उद्या जर भविष्यात तिथे ते पॉन्ड बुजवून तिथे जर वेगळं मत्स्यालय होणार असेल तर तिथं रिसर्च कुठे होणार आहे, त्याचं अजून क्लेरिफिकेशन मिळालेलं नाही आहे. दुसरी गोष्ट, कोकण विकास कालबद्ध कार्यक्रमाअंतर्गत त्या योजनेअंतर्गत 2010लाच त्या पॉन्डचं पूर्ण नूतनीकरण केलं गेलेलं आहे आणि तिथे अनेक प्रकारचे संशोधन चालू आहे. जर तिथे मत्स्यालय पर्यटकांच्या सोयीसाठी मत्स्यालय होणार असेल तर संशोधकांनी संशोधन करायचं कुठे, या संदर्भात क्लिअर नाही आहे. आणखी जो प्रोजेक्ट तिथे होणार आहे तो 140 गुंठे साधारणतः जागा आहे ती, त्यातले 60 गुंठ्याची मागणी करण्यात आलेली आहे. तर नेमके 60 गुंठे कुठले, प्रकल्पामध्ये काय आहे, त्यामध्ये कुठल्या कुठल्या गोष्टी त्यामध्ये येणार आहेत याची विद्यापीठाकडे सुद्धा अद्याप माहिती नसल्याचं स्वतः कुलगुरूंनी आम्हाला सांगितलेलं आहे.
बाकी आपल्याला काय विचारायचं?
तो विषय आहे ना रॅगिंगच्या, त्या संदर्भात तक्रार वगैरे काय असं झालेलं आहे?
तुमचा विषय
रॅगिंगच्या.
रॅगिंग.
नाही, काय झालं, दापोली कृषी विद्यापीठामध्ये जे कालचा एक प्रकार झाला, म्हणजे अजून तो तिथे दाखल झालेला नाही आणि पण त्या मुलाला ज्या पद्धतीनं सपोर्ट हवा तो अजून त्याला मिळत नाही. त्या मुलाला जरी धरून आता कायदा निघाला आहे, त्या कायद्याच्या प्रमाणे आहे की रॅगिंग विरोधात त्या 3-4 मुलं जे आहेत त्यांच्यावर कारवाई झाली, त्यांच्या कुठे काय झालं?
बरोबर.
परंतु आम्हाला तिथून उत्तरं जी पाहिजे ते आवश्यक आहे ती देत नाही, उडवाउडवीची उत्तरं करत असतात.
पण हा प्रकार कधीच आहे हा.
आणि हा परवा दिवशी
साधारणतः आम्हाला एक महिना, एक 15-20 दिवसांपूर्वी आम्हाला कुणकुण लागली होती की असे काही प्रकार तिथे चालू आहेत. हा कालच्या समाज माध्यमावरती ज्या काही बातम्या आलेल्या आहेत त्या आधारान्वये साधारणतः जुना प्रकार आहे तो मुलाने आत्ता उघड केलेला आहे. त्याच्या वडिलांचं काहीतरी आजारपणाचं कारण देऊन त्याने तो तितके दिवस उघड केला नव्हता, पण तो म्हणजे आलेल्या बातमीनुसार. मग या संदर्भात आम्ही काही माहिती घेतली असता असं कळालं की तो विद्यापीठामध्ये तक्रार करण्यासंदर्भात त्याने चर्चा केली होती, पण त्याला सिरियसली कोणी त्यावेळेला घेतलं नव्हतं. जी अँटी रॅगिंग कमिटी आहे ही ऐकिवातील बातमी आहे. अँटी रॅगिंग कमिटी त्यांची आहे का याचा आम्ही 31 जुलैलाच त्यांना प्रश्न केला होता. त्या संदर्भात त्यांनी आम्हाला फक्त अँटी रॅगिंग कमिटीची आम्हाला त्यांनी यादी पाठवली संपूर्ण. जर ही यादी ही अँटी रॅगिंग कमिटी त्यांच्याकडे असेल तर ती करते काय? त्यांनी ह्या अँटी रॅगिंग कमिटीने फक्त पदं घेण्यासाठीच कमिटी बनवली होती का? कुठल्या प्रकारचं विद्यार्थ्यांचं समुपदेशन त्यांनी केलं होतं का? किंवा कुठलं मार्गदर्शन केलं का? काहीच केलेलं दिसत नाही आहे. जर केलं असतं तर ही रॅगिंगसारखी घाणेरडी गोष्ट घडलेलीच नसती. त्यामुळे विद्यापीठाच्या मॅनेजमेंटवरतीच आमचा आक्षेप आहे. आमचा विरोध विद्यापीठाला कुठे नाही, कारण विद्यापीठ ही आमच्या कोकणाची अस्मिता आहे, आमचं नाक आहे. म्हणून आम्ही त्यासाठी तळमळीने धडपडतोय. पण विद्यापीठामध्ये काही मोजके 5-6 लोक आहेत जे विद्यापीठ चालवतात, ते चुकीच्या पद्धतीने चालवत आहेत, ते डॉमिनेट करतात काही लोकांना. प्राध्यापकांना, सहाय्यक प्राध्यापकांना सुद्धा या गोष्टीची अडचण होते, पण भविष्यातील होणारी अडचण लक्षात घेऊन ते कोणी बोलत नाही आहेत या लोकांच्या दबावाला. आमच्या 4-5 लोकांवरती आक्षेप आहे, म्हणून आज तुमच्याशी चर्चा करण्यासंदर्भात आम्ही योजले. आणि कसं बोलायला आणि घडायला आम्ही महिनाभर ज्यावरती काम करतोय त्याचीच बरोबर काल रात्री बातमी यावी. जर महिनाभरापूर्वी आम्ही या गोष्टीचा पाठपुरावा करतो आणि त्याच वेळी पावलं उचलली असती, ही गोष्ट फार पूर्वी उघडीस आली असती आणि त्या तरुणाला न्याय मिळाला असता.
आणि अशीच एक गोष्ट त्यांच्याकडनं आम्हाला स्वतः कळाली होती की सिंधुदुर्गामध्ये पण असाच विषय झाला होता.
त्यावेळेला पण त्यांनी तो तिथे जाऊन मिठवामिठी केली होती. पण मला वाटतं दिल्लीवरून त्यांना फोन आला होता मला, हा ऑफ the record सांगितलं होतं.
ऑफ the record त्यांनी आम्हाला सांगितलं, रेकॉर्डवर घेऊ नका, ऑफ the record वगैरे सांगितलं आम्हाला त्यांनी विनंती करून की असाच एक रॅगिंगचा प्रकार कुडाळमध्ये घडला होता. त्या तरुण, तो दिल्लीचा तरुण होता, तो इथून दिल्लीला गेला निघून आणि दिल्लीतून त्याने इथून त्याने व्हॉट्सअपवरून दिल्लीच्या काही पोलीस अधिकाऱ्यांना मेसेज केले आणि त्यांच्याकडून तक्रार आल्यानंतर उच्चस्तरीय तक्रार दाखल झाल्यानंतर त्यांनी हालचाल करून ती तक्रार तिथले तिथे शमवून त्या विद्यार्थ्यांना समजून वगैरे विषय तो प्रकरण मिटवलं. जर असे मिटवामिटवीच करायचे असतील तर तुम्ही अशा प्रकरणाला खतपाणी घालता आहात आणि हे प्रकार वाढीत जात आहेत. आणि जर अशी मिटवामिटवीच करायची असेल तर ही कमिटी काय कामाची आहे मग, असा आमचा आक्षेप आहे याबद्दल.
तर ते प्रकार जर बघितलं ना, ते रॅगिंगचे प्रकार त्याच्यात त्यांनी दिले ते म्हणजे एवढ्या अमानवी ते सगळं आहे आणि यात मॅडम डोळेझाक करणं म्हणजे विशेष आहे.
अमानवीय आहे. डोळेझाक म्हणजे साहेब कसं आहे, यामध्ये 3 गोष्टी आहेत, याची संपूर्ण जबाबदारी कुलगुरूंनी घेतली पाहिजे. 3 प्रकार होऊ शकतात. एक तर कुलगुरू हतबल आहे, दुसरी कुलगुरूंच्या मान्यतेने गोष्टी होतात, किंवा तिसरं कुलगुरूंना कोण जुमानत नाही. कारण की एकंदरीत बोलताना कुलगुरूंकडून उत्तर येण्यापेक्षा आधी आजूबाजूच्या स्टाफकडून उत्तर येत होते. आम्ही प्रश्नावली केली त्यावेळेला आणि जी उत्तरं देत होती तीच लोक 8-8, 7-7, 8-8 वर्ष एकाच पदावरती आज चिकटून आहेत. अत्यंत जबाबदार पदावरती असलेल्या लोकांनी खोटी उत्तरं दिली आम्हाला. आम्ही पॉइंट आउट करून विचारलं की ही व्यक्ती किती वर्ष कुठल्या पदावरती आहे, साहेब ती 2 वर्ष आहे. आणि ती व्यक्ती 2 वर्षावरती असेल तर 2020ची त्याची ऑर्डर त्या पदावरती कशी निघाली, त्याची पण ऑर्डर आमच्याकडे आहे. 2018ला त्या काही लोकांनी स्वतःच्या सहीनिशी काही लोकांचे प्रमोशनची ऑर्डर काढले, ते कसा त्या अधिकाऱ्यांनी काढले. त्यामुळे म्हणून आमचं म्हणणं आहे की अत्यंत बेजबाबदार कारभार चालू आहे. आम्हाला दापोली कृषी विद्यापीठ अनेक ठिकाणी स्वतःचं नावलौकिक मिळवते, स्वतः अनेक अनेक चांगले चांगले आता 4 दिवसांपूर्वी काही मुलांना 15-15 लाखांची स्कॉलरशिप मिळालेली आहे. म्हणजे दापोली विद्यापीठामध्ये प्राध्यापक आणि सहाय्यक प्राध्यापक अत्यंत चांगलं काम करत आहेत, पण त्याच्यावरती पाणी फिरण्याचं काही काम हे 4-5 वरिष्ठ अधिकारी करत आहेत. त्यांना विद्यापीठाचं नावलौकिक किंवा विद्यापीठाच्या कार्यक्षेत्रात काही घेणं देणं नाही आहे, त्यांना वैयक्तिक स्वार्थासाठी चालू आहे. आणि ह्याच गोष्टीसाठी आम्ही विद्यापीठावरती धडक दिली होती. आमच्या 30 प्रश्नांपैकी एकाही प्रश्नाचं समर्पक उत्तर ते देऊ शकलेले नाही आहे. लेखी उत्तर दिलेले आहेत, थातुरमातुर उत्तर दिलेले आहेत, जे आम्ही त्यांच्याकडे प्रूव्ह सुद्धा केले की हे थातुरमातुर उत्तर आहे, त्याच्यावरती त्यांच्याकडे काही एक उत्तर नव्हतं. त्यानंतर कंत्राटी कर्मचाऱ्यांबद्दल ज्यावेळेला प्रश्न विचारला त्यावेळेला त्यांनी ऑफ the record पुन्हा असं सांगितलं की कर्मचाऱ्यांचीच इच्छा आहे की ते कंत्राटदार नेमू नये आणि आमच्यातलंच कोणतरी तुम्ही कंत्राटदार डिक्लेअर करा, असं कसं होऊ शकेल? आणि ज्यावेळेला आम्ही तिथून निघून आलो त्या कर्मचाऱ्यांची बैठक घेऊन तिथे सांगितलं जातं की मनसेवाल्यांनी तुमच्या कामावरती आक्षेप घेतला आणि तुम्हाला घरी पाठवायला सांगितलं आहे. अशा प्रकारचे कारभार चालू आहे, जे आम्ही 8 दिवसापूर्वी सांगितलं होतं की लवकरच जाहीर उघड करू, ते आज उघड करतोय. आता आम्ही तुमच्या माध्यमातून आज आम्ही वैयक्तिक भेट घेऊन प्रश्न केले होते, आता तुमच्या माध्यमातून त्यांना प्रश्न विचारतोय, त्यांनी या गोष्टीचं स्पष्टीकरण द्यावं, कारण संपूर्ण कोकणाच्या जनतेला याचे उत्तर अपेक्षित आहे, कारण की आमची कोकणाची अस्मिता आहे हे विद्यापीठ.
नेमकं तो विषय काय आहे की असे अपंगत्वाच्या दाखल्यावरती कोणी अशा प्रकारचं पदावरती काही कब्जा केला आहे का?
आम्ही ज्यावेळेला कुलगुरूंकडे या संदर्भात विचारणा केली तर कुलगुरूंनी सांगितलं, मी पुन्हा ऑफ the record सांगतोय, अनेक आहे, 5-6 आहे.
तर काही माहिती आमच्याकडे अशा आहेत की वयाने वय संपल्यानंतर सुद्धा जास्त पद्धतीने म्हणजे वय वाढवून त्या पदावर राहील.
जन्मतारखेमध्ये सर्व्हिस बुकवरती खाडाखोड करून जन्मतारखेमध्ये फेरफार केले गेलेले आहे. बरं, जी तारीख खोडलेली आहे ती त्या ज्या अधिकाऱ्याने स्वतःची तारीख खोडलेली आहे त्या अधिकाऱ्याचा त्या ह्याच महाविद्यालयात शिकलेला आहे, ह्याच विद्यापीठात शिकलेला आहे, त्या विद्यापीठाचा प्रवेश घेतानाचा फॉर्म बघितला असता ती जन्मतारीख आणि खोडलेली जन्मतारीख एक आहे. इकडून तिकडून पळवाटा काढून एखादं गॅजेट सबमिट करून, बरं जे गॅजेट सबमिट करतात त्या गॅजेटवरती स्पष्ट उल्लेख आहे की ही निव्वळ जाहिरात आहे, याचा सरकार कोणतीही जबाबदारी घेत नाही. मग तो पुरावा म्हणून विद्यापीठ कसं कन्सिडर करू शकतं? या संदर्भात तत्कालीन कुलगुरूंनी निर्णय घेतलेला आहे, त्यामुळं मी त्याला चॅलेंज करू शकत नाही असं आत्ताच्या कुलगुरूंचं म्हणणं आहे. जर एखाद्या सरकारमध्ये एखाद्या मंत्र्याचा किंवा मुख्यमंत्र्यांचा निर्णय चुकला असेल, विथ due respect मी हा विषय बोलतो त्यांचा चुकला असेल तर करंट मुख्यमंत्री तो निर्णय फेरबदल करू शकत नाही का, किंवा त्यावरती पुनर्विचार करू शकत नाही का? कायद्यात तशी तरतूद नाही आहे का?
आणि ऑफ रेकॉर्ड असं पण सांगितलं गेलं की तुम्ही जर वरनं म्हणजे हा विषय मोठ्या प्रमाणात नेलात तर मी त्याच्यावर कारवाई करेन.
आमच्याकडे GR सुद्धा आलेला आहे. सरकार एखाद्या कर्मचाऱ्याचा जन्मतारीख नोंदणी किंवा जन्मतारीख नोंद बदलायची असेल तर काय केलं पाहिजे याचे सर्व आपल्याकडे कागद आहेत, त्याच्या कुठल्याही निकषामध्ये ते बसत नाही. आता ती व्यक्ती कोण आहे किंवा असे किती आहेत, माझी पत्रकार बांधवांनाच विनंती आमची सर्वांनी की तुम्ही शोधून काढा, कारण की तुम्हीच ते काढू शकाल आम्ही शिरण्यापेक्षा त्यामध्ये.
मनसे म्हणून याच्या पुढे समजा या पत्रकार परिषदेमधून काही आम्हाला समाधानकारक उत्तरं जर मिळाली नाही, त्या विरोधात आम्ही आंदोलन करण्याच्या तयारीत आहोत. तसा आम्ही साहेबांकडे हा विषय पूर्ण मांडलेला आहे, साहेबांकडे ह्या सगळ्या गोष्टी सांगितलेल्या आहेत. साहेबांच्या आदेशाने याच्यापुढे जे काय असेल आम्ही यापुढे आंदोलन करू.
2
या विद्यापीठातला कारभार सुधारणे हा एकमेव हेतू आहे.
कोणतं?
यामध्ये कुणाला पॉइंट आउट करून टार्गेटिंग नाही आहे, फक्त कारभार सुधारा हीच आमची मागणी आहे. कारण की कोकणातील विद्यार्थ्यांचं भवितव्य यांच्या हातात आहे आणि ज्यांच्या हातात भवितव्य आहे ते जर असे बेछूटपणे वागत असतील तर घडणारे विद्यार्थी काय हे असेच रॅगिंगसारखे प्रकार होणार.
पुढच्या वेळी तुम्हाला सगळ्यांना घेऊन जातो, त्यांच्याच पुढ्यात काहीतरी उत्तर असेल.
आता आम्ही गेल्यानंतर असं त्यांच्यामध्ये चर्चा सुरू होती की ठीक आहे, आलेत मनसेला दबाव टाकतायत, टाका गुन्हा त्यांच्यावर. ठीक आहे, गुन्हे मनसेच्या पद्धतीत अनेक आहेत, पण त्यातले व्हॅलिड किती आहेत, इनव्हॅलिड किती आहे जनतेला सुद्धा माहिती आहे.
कारण.
अर्जू प्रकरण सगळ्यांना आपल्याला माहितीच आहे, कारण एक कित्येक हजारो लोकांचे त्याने त्या कंपनीने फ्रॉड केलेले आहेत, लोकांचे पैसे देणं आहे. आणि त्यावेळेला अशा काही अनेक पक्षांकडे किंवा अनेक समाज कार्यकर्त्यांकडे तक्रारी जातात. त्याप्रमाणे आपल्याकडे आमच्या कार्यकर्त्यांकडे अनेक तक्रारी आल्या. त्या तक्रारीच्या माध्यमातून तिथे काही जाब विचारायला गेले होते किंवा काही पैसे त्यांना परत करा यासाठी गेले होते, परंतु त्याचा फायदा घेऊन त्यांनी काही रेकॉर्डिंग ठेवून मागच्या पुढच्या डिलीट करून त्यांनी त्या आधारे त्यांनी गुन्हा दाखल केला. त्यामुळे ती कंपनी मुळात फ्रॉड असून सुद्धा ज्या तत्परतेने पोलिसांनी जी गुन्हा दाखल केला त्याच तत्परतेने त्यांच्या असणारा फरारी आरोपी त्यांना कित्येक महिन्यापासून तो बाहेर आहे, त्यांना अटक करू शकले नाही का? किंवा त्यांच्यावर ज्या कंपनीने फ्रॉड केला आहे त्या कंपनीत काही अधिकारी मला वाटतं आतमध्ये आहेत, काही फरार आहेत, मग त्या लोकांना कधी या तत्परतेने न्याय दिला असता तर बरं झालं असतं. पोलीस बांधवांना माझी विनंती आहे की ह्या अर्जू कंपनीमध्ये लक्ष घालून लोकांना न्याय मिळवून द्यावा ही विनंती आहे.
मनसेची पुढची भूमिका काय असेल?
आत्ता जे केसेसमध्ये अर्जू कंपनीचा विषय विचारतो, ह्या केसेस ज्या आहेत त्या केसेसमधून जे काय मुलं आहेत त्यांना बाहेर येऊ देत, त्यांच्याशी बोलणं झाल्यानंतर काही गोष्टींचं बोलणं झाल्यानंतर साहेबांच्या सल्ल्याने जे काय होईल ते आपण त्यानंतर कौल टाकलं जाईल.
हां.
जे आरोप वगैरे केले ते कितपत सत्य आहे? जो तक्रारदाराने केले.
तक्रारदारांनी आरोप जे केले ते निव्वळ खोटेच आहेत, कारण मला वाटतं कंपनी बंद झाल्यास बरेच दिवस झाले आणि हा त्यांनी 4 महिने किंवा 5 महिन्यापूर्वी तो विषय आहे, तो मग आता कसा बाहेर काढला, याला एक मुद्दा आहे, बरोबर आहे. आणि जर तुम्ही म्हणताय की मी त्रयस्थ लोकांकडे मी पैसे दिले, बरं दुसरी गोष्ट ATM मधून काढलेले पैसे, हे पैसे तुम्ही ज्यांच्या आरोपी आहेत त्याच्या हातात न देता तुम्ही त्रयस्थ लोकांच्या हातात दिले असं तुम्ही सांगताय, पण ते पैसे तुम्ही ATM मधून काढले ते तुम्ही वापरले की आमच्या कार्यकर्त्याच्या हातात दिले हे तुमच्याकडे सिद्ध नाही, तर तुम्ही गुन्हे कसे काय दाखल करू शकता? याच्या पाठीमागे राजकीय दबाव आहे का, हा याची पडताळणी केली जाईल. आणि आम्हाला वाटतं याच्या पाठीमागे राजकीय दबाव आहे आणि पक्षाचं नाव बदनाम करण्याचा प्रयत्न.
हो, बोला ना.
सिंधुदुर्गात पण यांच्यावरती गुन्हे दाखल आहेत, तर त्यांनाही अटक झालेली नाही.
हां.
सिंधुदुर्गात तर आहेत, मला वाटतं राजापुरात पण आणखी काही कंपनीचे काल फ्रॉड ओपन झालेले आहेत.
हां, बोला ना.
ज्यावेळेला असं जेव्हा पेपरला बातमी येते तेव्हा एखाद्या गरीब माणसाला प्रोत्साहन मिळतं काय आपण पण हे असे गुन्हे दाखल करायला पाहिजे तर आम्हाला कुठेतरी न्याय मिळेल.
हां, हां. हां, हां.
शक्यतो पक्षाच्या पाठबळाने किंवा समाज कार्यकर्त्याच्या पाठबळाने लोक पुढे येतात, कारण गरीब माणूस असतो त्यांना तेपर्यंत पोच नसते.
ओके. हं,
आणि तशीच मला वाटतं राजापुरात पण केस काल घडली आहे.
हं.
आमचा जेव्हा हे प्रकरण ओपन झाल्यानंतर राजापूरच्या एका कंपनीने गुन्हा दाखल केला आहे.
हॅलो. व्हिडिओ काढा, व्हिडिओ व्हॉट्सअपवरती व्हिडिओ करा आणि मला पाठवा, बातमी लावतो.
तसंच या नाही तर ते लोक आणखी मला वाटतं अनेक ठिकठिकाणी असे मुद्दे आहेत ते लोक समोरून पुढे येऊ शकत नाही.
व्हिडिओ करा, मोबाईल आडवा धरा आणि पाठवून द्या व्हॉट्सअपवरती.
आणखीन एक गोष्ट म्हणजे फक्त यात की आपलं रत्नागिरीचं मत्स्य महाविद्यालय आहे ते दापोली कृषी विद्यापीठा अंतर्गत येतं.
मी लावतो बातमी त्याच्यामध्ये. फोटो पण लावतो. ठीक आहे, नंबर आहे तुमचा व्हॉट्सअप, माझा नंबर आहे तो व्हॉट्सअप करा.
काही काळापूर्वी ते नागपूर विद्यापीठाला जोडण्याची हालचाल चालू आहे, त्यावेळेला आम्ही रस्त्यावरती उतरलो होतो आणि तो निर्णय आपण थांबवून घेतला होता.
नाही, तो नंबर घ्या, दुसरा नंबर तुम्हाला लिंक करतो लगेच, थांबा. मी लिंक करतो.
पण त्यानंतर किंवा आपण 2012 सालापासून कोकणासाठी स्वतंत्र मत्स्य विज्ञान विद्यापीठ स्थापन व्हावं याची मागणीसाठी आग्रही आहोत आणि वेळोवेळी त्या संदर्भात आपण कारवाई करत आहोत.
9422 96 92
पुढील सुद्धा सन्मान्य राजसाहेबांच्या नेतृत्वाखाली या संदर्भात माननीय मुख्यमंत्री आणि यांच्यासोबत चर्चा होणार आहे आणि त्याचे प्रेझेंटेशन वगैरे आपण सादर करणार आहोत.
40 40. हो.
पण ही मागणी करण्याचं कारण काय आहे, तर याला सुद्धा कुठे ना कुठे दापोली कृषी विद्यापीठ सुद्धा कारणीभूत आहे. का तर दापोली कृषी विद्यापीठाअंतर्गत येणाऱ्या रत्नागिरी मत्स्य महाविद्यालयाचे जे शाखेचे कर्मचारी आहेत त्यांचे पगार जाणीवपूर्वक उशिरा केले जातात. कृषी शाखेचे पगार 2 किंवा 3, 1, 2 किंवा फार फार 3 तारीखपर्यंत होतात, पण मत्स्य शाखेचे पगार कधीही 10 तारखेच्या पूर्वी होत नाही. अनेक वेळा ते कर्मचारी ज्यावेळेला आवाज उचलतात त्यावेळेला दबावापोटी आमच्याकडून ज्यावेळेला त्यांच्याकडे विचारणा होते त्यावेळेला ते मग घाईघाईमध्ये पगार केले जातात आणि कारण दिलं जातं ट्रेझरीमधून अपुरा निधी मिळतो. तुमच्याकडून जेवढे एस्टिमेट झालं तेवढाच निधी मिळणार ना, आणि कृषी खात्याला कृषीवाल्यांशी वेगळा आणि मत्स्यवाल्यांचा वेगळा निधी मिळेल असं होणार नाही. त्यानंतर दापोली कृषी विद्यापीठाला शासनाकडून जो काही निधी मिळतो तो कृषी आणि मत्स्य ह्या दोघांसाठी मिळून मिळतो. तर कृषीमध्ये 90% कृषीमध्ये खर्च होतो आणि मत्स्य शाखेसाठी 10% सुद्धा अक्षरशः भांडून भांडून दिला जातो. हा सुद्धा आमचा आरोप होता, त्यावरतीच देखील ते कुठलंही समर्पक उत्तर देऊ शकलेलं नाही. आजही तो प्रश्न प्रलंबित आहे. याही महिन्यात देखील कर्मचाऱ्यांनी आवाज उठवल्यानंतर मत्स्य विज्ञान शाखेचे पगार या 8 तारखा 9 तारखेला झालेले आहेत. त्याहीबद्दल विद्यापीठ कुठले अजून समर्पक उत्तर देत नाही.
10 वर्षामध्ये किती तारखेला ट्रेजरीत पैसे आले आणि किती तारखेला वितरण, असं काय तुमच्याकडे रेकॉर्ड आहे?
नाही, आम्ही विचारणा केल्यानंतर तुम्ही माहिती अधिकारात याची मागणी करा म्हणून सांगितलं आम्हाला.
असं मागितलं.
हां, मागितलं आम्ही, पण त्यांनी आम्हाला दिलं माहितीच्या अधिकारात मागवा.
हो, बरोबर आहे.
हां, मग ते माहितीच्या अधिकारात आम्ही आता टाकतो लवकरच या संदर्भात, की कारण की हा पगार उशीर होतो हे कारण आजचं नाही आहे. निवडणुकीच्या काळांमध्ये पगार वेळेत होतात आणि बाकीच्या ह्याच्यात त्यांचे पगार 10, 12, 13 तारखेच्या दरम्यानच होतात. हे काही कर्मचाऱ्यांचे अकाउंटचे स्टेटमेंट तुम्ही लोकांनी बघितलं ना, तुमच्या लक्षात येईल की का पगार किती उशिरा होतात.
सौंदर्य सर, तुम्ही म्हणालात की पक्षाला राजकीय बदनाम केलं जात आहे, दबाव आहे राजकीय आणि पक्षाला बदनाम केलं जात आहे, याचा कोण आहे, म्हणजे कुणाचा राजकीय दबाव असं तुम्हाला वाटतं?
ते काय सांगू शकत नाही, मग राजकीय दबाव आहे असं
नाही, म्हणजे काय होतं ह्याच्यामध्ये, संभ्रम निर्माण नेमका कोण करतं? म्हणजे राजकीय दबाव बोललंय बोलण्यापुरतं झालं का ऍक्च्युअल मध्ये तो दबाव आहे की ऍक्च्युअल पदाधिकाऱ्यांनी गुन्हा केलाय, म्हणजे हे कसं समजायचं आम्ही?
जर आमच्या पदाधिकाऱ्यांनी जर गुन्हा केला असता तर त्यांचे ते दिलेले पैशाचं किंवा काय व्यवहाराचे त्यांच्याकडे पुरावे असले असते. तुम्ही त्रयस्थ माणसांकडे तुम्ही पैसे देता, आणि त्याने घेतले असं दाखवता, पण ATM स्वतःसाठी काढलेले पैसे हे तुम्ही त्यांना दिले असं दाखवता, हा पुरावा होत नाही. बरं, ज्या तत्परतेने तुम्ही पोलिसांनी गुन्हा दाखल केला आहे की पुरे पुरावे नसताना सुद्धा गुन्हा दाखल केला आहे, तर त्याच तत्परतेने लोकांनी 1300 लोकांची जी केस आहे, 153 लोकांनी केस टाकली आहे, तर त्यांच्यावर त्यांनी न्याय मिळवून द्यायला पाहिजे होता. बरं, त्या कंपनीचा मला वाटतं एक माणूस कोणतरी फरार आहे, अनेक फरार आहे, पण त्यांना शोधण्यात विलंब का? बरं, ही गोष्ट तुम्ही 4 या 5 महिन्यापूर्वी घडली होती, तर 4 आणि 5 महिने का लागले तुम्हाला केस दाखल करायला, गुन्हा दाखल करायला? ह्या गोष्टीचा सगळ्यांचा विचार केला तर असं वाटतं की आपल्या पक्षाला बदनाम करावं, कारण पक्ष आपला उभारी घेत असताना पक्षाला बदनाम करावं हे सगळ्यांना ही चित्र समोर येतच आहे.
म्हणजे त्याचं कारण असं आहे की तुम्ही ऑलरेडी जे सत्तेत आहेत त्यांचा तुमचा पक्ष हा त्यांच्या जवळचा आहे आणि मनसे हा बेसिकली उघडपणे बोलणारा, ठोस भूमिका घेण्यासाठी ओळखला जातो. म्हणजे पक्षप्रमुख जे आहेत ते पण कुणाचीही मागे पुढे न ठेवता ठोस भूमिका घेतात.
बरोबर.
असं असताना त्यांचे पदाधिकारी मात्र म्हणजे फक्त राजकीय दबाव आहे असं मोघम उत्तर देऊन पुढे का जातात?
याचं कारण असं की कोणतंही आम्ही साहेबांचे आदेश घेऊनच करतोय.
म्हणजे साहेबांनी सांगितलंय का नाव घेऊ नका असं काही आहे?
काही गोष्टी आता नाही, आज साहेब दौऱ्यावर आहेत. हा विषय जेव्हा झाला त्यावेळेस साहेब दौऱ्यावर होते. याची पूर्ण दौऱ्यावरून आल्यानंतर पुरेपूर माहिती साहेबांकडून घेतील आणि साहेब जसे याच्या पुढे जो आदेश देतील त्या पद्धतीने आम्ही कार्यकर्ते.
नाही, म्हणजे आता एक म्हणजे हे काय विचारलं मी, एक नवीन ट्रेंड बेसिकली पॉलिटिकल पक्षांमध्ये दिसून येतो की कुठलीही गोष्ट झाली की राजकीय दबाव आहे, राजकीय हस्तक्षेप आहे असं बोललं जातं आणि उघडपणे कोणीही कुणाचंही नाव घेत नाही. म्हणजे हे अंतर्गत काही तुमच्या गोष्टी असतात त्याच्यामुळे तुम्ही बोलत नाही आहात का, हा प्रश्न आमच्यासारख्यांना पडतो.
अंतर्गत गोष्टी काही नाहीत, परंतु ज्यांच्याकडून आम्हाला माहिती मिळाली किंवा हा विलंब लागला त्याच्या पाठीमागं ज्या गोष्टी समजा 4 या 5 महिन्यापूर्वी घडलेल्या गोष्टी आता जेव्हा वरून उकळून काढल्या जातात आणि त्या इलेक्शनच्या तोंडावरती काढल्या जातात, त्याचं कारण राजकीय पाठबळ असल्याशिवाय होऊ शकत नाही हे आम्हालाही माहिती आहे. आणि ह्या गोष्टी काही लोकांकडून जेव्हा काही पुरावे मिळतात किंवा फोन जातात त्यावेळेला आम्हाला कळतं, परंतु ह्या गोष्टींची सगळी चर्चा आम्ही साहेबांपर्यंत केल्यानंतर आम्ही त्याचे उघड करतो. जोपर्यंत आदेश आम्हाला साहेब देत नाहीत काही गोष्टीचे की पुढे काय करायचे, तोपर्यंत आम्ही
बरं, म्हणजे शेवटचा प्रश्न, दबाव सत्ताधाऱ्यांचा आहे की विरोधकांचा आहे पोलिसांवरती?
आता त्याच्यात विरोधक पण तयार आहेत आणि सत्ताधारी पण असतात, दोघे सत्ताधाऱ्यांचाच जास्त.
आणि दबाव हा नेहमी सत्ताधाऱ्यांचाच असतो.
हा, असं म्हण, आता एक्झॅक्टली उत्तर दिलं म्हणजे.
पण राजसाहेबांचा तर या सरकारला पाठिंबा आहे.
आम्ही फक्त पाठिंबा लोकसभेला फक्त मोदी साहेबांना दिला होता, त्यानंतर स्पष्टपणे साहेब बोलले होते, त्यानंतर पाठिंबा कोणत्याही पक्षाला देणार नाही. या वेळेला जी विधानसभा आहे फक्त स्वबळावर लढणार आहोत, त्यामुळे कोणाच्या पाठिंब्याला कोणाच्या युतीमध्ये आम्ही जाणार नाही. त्यामुळे
रत्नागिरी शहरातील खड्ड्यावरती मनसे गप्प आहे. रत्नागिरी शहरामध्ये मोठ्या प्रमाणात
हे घेऊन जातात, मुलांचे वडाप होतं, म्हणजे शाळेत सोडताना मुलं उचलून दिली जातात, 20-20, 25-25 मुलं, त्याच्यावरतीही बोलत नाही कोण.
रत्नागिरी शहरावरती तुम्ही म्हणालात मनसे गप्प आहे, बरोबर? रत्नागिरी शहरात जे कॉन्क्रिटीकरणाचं काम आहे त्याच्यावरती आवाज उठवणारा मी पहिला माणूस आहे. त्या कंपनीला ब्लॅकलिस्टेड करा सांगणारा मी पहिला माणूस आहे. तुमची अपेक्षा काय आहे? गप्प म्हणजे काय करायला पाहिजे?
आमच्यापेक्षा नाही, मी रत्नागिरी.
नाही साहेब, तुम्ही गप्प आहात म्हणून मी तुम्हाला विचारलं, गप्प म्हणजे आम्ही काय करणं अपेक्षित आहे तुम्हाला?
नाही, कसं आहे,
पत्रकार म्हणून तुम्ही सांगा की आम्ही काय करू?
नाही आपण प्रत्येक वेळेला आवाज उठवत असतो. आता एक साधी गोष्ट आहे, ज्या वेळेला सर्व रत्नागिरीकर मिळून एकत्र ज्या वेळेला सभा घ्यायची ठरली होती त्यावेळेला पण ती उद्ध्वस्त केली गेली. त्यामुळे अशाच प्रकारचा त्रास होत असणार की एखादी निवेदन दिलं तर निवेदनाला योग्य प्रकारे उत्तर दिलं जात नाही पालिकेकडून.
पूजा खेडकर प्रकरणाचा मगाशी तुम्ही संदर्भ दिला आणि अशी काही लोक आहेत असं तुमचं मगाशी पत्रकार परिषदेत आहे, तर बाबा अशी स्पेसिफिक काही नावं आहेत का तुमच्याकडे की जी बाबा या प्रकरणामध्ये किंवा अशा प्रकरणांमध्ये इन्क्लूड आहेत किंवा नावं आहेत, अशी नावं दिला तर ते आम्ही शोधू.
नावं आमच्याकडे सुद्धा आलेली नाही आहेत. ज्यावेळेला आम्ही कुलगुरूंना विचारलं हा प्रश्न, कारण तो प्रकरण गाजत होतं, आपल्याकडे काही उदाहरणं आहेत का, त्यामुळे ऑफ the record सांगतो 5-6 आहेत, त्यांच्याकडूनच कुठले आपल्याला डिटेल मिळाले. आम्ही शोधायचं काम चालू आहे, लवकरच शोधून ते सुद्धा आम्ही एक्सपोज करू.
पण कुलगुरूंनी स्वतःहून सांगितलं.
आम्ही त्याचा पाठपुरावा करतो, आम्ही सोडणार नाही या गोष्टी अशा सहजासहजी, कारण शिक्षण क्षेत्रातला विषय आहे.